काळे, माऊली महाडिक, गणेश व्यवहारे, सचिन पवार, विक्की ढवळे पाटील, अक्षयजी भाऊ ढवळे पाटील, गणेश ढवळे पाटील, सौरभ भैया खटके आणि सुजितजी खटके यांनी फार मोठं परिश्रम घेतलाय. म्हणून आता उद्घाटन आहे, एवढ्या खुर्च्या कमी पडतील एवढा जनसागर येणार आहे. सोनू कुमार हरियाणा, सिकंदर कसलाय म्हणून बघतोच म्हणून आलाय दोन हजार किलोमीटर वरनं. सिकंदरनं अखंड हिंदुस्थानला वेड लावलेला आहे. पाच ते सात बावीस बावीस लाखाच्या थार गाड्या जिंकलेल्या आहेत, बुलेट गाड्या वीस पंचवीस जिंकलेल्या आहेत, अल्टो गाड्या चार पाच जिंकलेल्या आहेत, ऐंशी ते नव्वद गदा पटकवलेले, चषकाचं तर मापच नाही. माऊली कोकाटे महाटामध्ये क्रेज आणि नाव असणारा पैलवान हिंदुस्थानमध्ये. या महाटाच्या पैलवान आपली आगळी वेगळी छाप निर्माण केलेली आहे. कुस्ती क्षेत्रातला दमदार पैलवान गणेश जगताप बरोबर आज लढणार आहे. पण नाना, गणेश आणि माऊली म्हणजे या कुस्तीमध्ये काय बदल केलाय का? हे विठ्ठल अरकेले सर, गणेश जगताप आणि माऊली कोकाटे हीच कुस्ती आहे का? हर्षवर्धन सदगीर महाट केसरी आणि माऊली कोकाटे असा महामुकाबला आजच्या मैदानामध्ये नंबर दोन ला असेल. विठ्ठल शेळके महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक अनेक ठिकाणी वादळी कुस्ती करून कुस्ती क्षेत्रात आपली छाप निर्माण करणारा इंटरनॅशनल पैलवान शिवधरीचा माढा तालुक्यातला बेंबळ्याचा पैलवान आणि कपिल धामा भारतीय सैन्याचा पैलवान अशी कुस्ती नंबर तीन ला श्रीमंत भोसले आणि कालीचरण सोलंकर. कालीचरण सोलंकर कोल्हापूर महापूर केसरी कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या गटामध्ये अनेक वेळा त्यांना आपलं अस्तित्व सिद्ध केलेला आहे. श्रीमंत भोसले इचलकरंजीचा एक उत्कृष्ट पैलवान कालीचरण बरोबर त्यांच्या होम पिचवरती लढण्यासाठी आज बोलवलेला पैलवान सतपाल सोनटक्के कुस्ती क्षेत्राला धडाकेबाज पैलवान कंदरचा आणि ओंकार चौगुले भारतीय सैन्य दलाचा पैलवान विजय मांडवे आणि मनोज माने अशी कुस्ती घेतलेली आहे. पैलवान शुभम चव्हाण महाराष्ट्र चॅम्पियन आणि जमीर मुलानी अशी तोला मुलाची कुस्ती. इंटरनॅशनल पैलवान रविराज चव्हाण, सुनील जाधव मैदानमध्ये आकर्षणाचा विषय. राहुल काळे, निकेतन पाटील, पैलवान शंभूराजे खटके नागभाऊचा चिरंजीव आणि यशराज तोरमले. लहानातली महान कुस्ती, दोघांची तब्येत, वय, वजन तब्येतीला सारखी आणि महिला कुस्तीचं आकर्षण विकास बापू खटकेचं लेख विपुली खटके, वैभवी खटके या महिला कुस्तीपटू या भागात नावे दिले आहेत. चेताली घुले बरोबर एक महिला कुस्ती घेतलेली आहे. अनेक कुस्त्या जोडण्याचं काम बॉक्समध्ये झालेलं आहे.
किती रुपये कुस्ती आहे? शंभर रुपये. किती नंबर आहे बा? चोपन्न नंबर.
आजच्या भव्य दिव्य अशा कुस्ती मैदानासाठी
सचिन भाऊ बोला.
माढा करमाळा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय शिंदे साहेब यांचे कट्टर समर्थक, रोपळ्याचे विद्यमान डेप्युटी सरपंच सन्माननीय दळवी सर मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपळवाट्याचे सन्माननीय निळभाऊ गरड मनपूर्वक हार्दिक स्वागत. मिटकनवाडीचे नवनिर्वाचित सोसायटीचे चेअरमन आणि तथा माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय नवनाथ सुरवसे चेअरमन मनपूर्वक हार्दिक स्वागत. माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय डॉक्टर भीमराव पवार मनपूर्वक हार्दिक स्वागत.
विकास बापू खटके आखाड्यामध्ये पंच म्हणून चला. न्यायदान करण्याची जबाबदारी आलेली आहे. राहुल चौधरी, नामदेव करंडे, योगेश खटके, सौरभ खटके, विठ्ठल मिस्किन, नवनाथ सोलंकर, शिवलाला घोपणे, सोनू महाडे, महादेव कल्ले, आबा लोंढे. तुमच्या कानापर्यंत माझा आवाज पोहोचला असेल. आखाड्यामध्ये चला. एकूण पाचशे पैलवानाच्या कुस्ती आहेत आणि पैलवानाला माझी विनंती आहे, रोज तुमचं कौतुक होत आहे, अनेक मैदानामध्ये तुमचं नाव घेतलं जात आहे. आजच्या मैदानामध्ये माझी कुस्ती पुकारावी ही अपेक्षा प्रत्येक पैलवानाला धरू नका. या मैदानामध्ये तुम्हाला प्रसाद मिळतोय, तुम्हाला खुराकासाठी पैसे मिळतात, हे तुमचं भाग्य समजा. आज महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये एक नवीन मैदान वाढलं. सदाशिव खटके पंच म्हणून चला. अठ्ठावीस नंबर बोला. शंभर रुपयाचे एका लाईनीमध्ये उभा राहा पैलवान. कुस्ती जर तुमचा गट कॅन्सल झाला तर तुम्हाला मोकळ्या हाताने जावं लागल. फार कुस्त्या मोठ्या जोडलेल्या आहेत, प्रत्येक पैलवानचं समाधान केलेलं आहे. ज्या
परितेवाडी परितेवाडीचे विद्यमान सरपंच सन्माननीय मोहन चव्हाण मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ज्या पैलवानच्या हातामध्ये चिठ्ठी त्याला हातामध्ये घ्या, कारण शंभर रुपयाच्या गटामध्ये जरा स्मरणशक्ती पैलवानला कमी असते, लहान पैलवान असतात, आपला जोडीदार कोण आहे हे त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यामुळे पैलवानला त्यांना आतमध्ये चिठ्ठी असलेल्या पैलवानला नंबर विचारा, मी त्याचा पैलवान बोलवतो. हिता असून सुद्धा त्यांना जोडीदार करत नसतो. बावीस नंबर किती रुपयाची बावीस रे बाळा? तीनशे आणि शंभर रुपये चालू तीनशे जागी तो उभा.
माजी जिल्हा परिषद सदस्य तथा विद्यमान सरपंच पिंपळनेर संजय दादा डांगे साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय सचिन लोंढे साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय भजनदास नाना खटके पाटील माजी चेअरमन तांबे सोसायटी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
इकडं माझ्याकडे विचारला कोणी येऊ नका. तिथं सचिन देशमुख डायरेक्टर उभारलेले आहेत, तिथं जावा, त्यांना चिठ्ठी द्या, ते सांगतील नंबर मला. मी तिथं नंबर पुकारला की यादीचा नंबर सांगतो तुम्हाला. इकडं मला विचारला येऊ नका, माझा जोडदार आला नाही म्हणून कोणी येऊ नका, फक्त चिठ्ठी घेऊन या.
मधले सर, मधले सर, मधले सर,
ना ना अर्थ डिपार्टमेंटला सांगा, दोन्ही पैलवान आल्याशिवाय पैसे देऊ देऊ नका.
मधले सर, आता कुस्त्या शंभरच्या चालू आहेत का दोनशे चालू आहेत?
शंभर रुपये दोनशेची चिठ्ठी पुढे पाठवू नका.
दोनशे सुद्धा चिठ्ठ्या येतात ह्याच्यात.
येत्या दोनशेची, तसं काय म्हणजे घेऊ नका, दोनशे सुद्धा येणार. गोष्टी आता काय कोणाची कधीही लागू शकते, त्यामुळे तुम्ही तयार राहा. आज संपूर्ण यंत्रणा तुमच्यावरती आहे. हा, चिठ्ठी तुम्हाला ओरिजिनल तुमच्याकडे आहे, चिठ्ठीशिवाय पैसे देऊ नका. एखादा पैलवान चिठ्ठी घेऊन आला माती अंगावर टाकून तर त्याला पैसे देऊ नका. तुझा पराजित पैलवान कुठं आहे म्हणून विचारा, कारण एखादा पैलवान अनेक ठिकाणी मैदानामध्ये चिठ्ठी हातात आहे म्हणून पैसे घ्यायला तुमच्याकडे येतोय, पैसे घेऊन जातोय आणि एखादा रोज कष्ट करणारा पैलवान या मानधनापासून वंचित राहतोय. अशा घटना अनेक ठिकाणी घडतात. पैलवान गर्दी खूप होणार आहे. आपापला युनिफॉर्म, मोबाईल, गाड्या, गाड्याला हँडल लॉक करा. अनेक ठिकाणी गाड्या चोरीला गेलेल्या. आज तर भलं मोठं मैदान आहे. हा, सशक्त पोलीस अधिकारी आता फौजफाटा इथं हजर झालेला आहे. नाना अनेक ठिकाणी काय होतंय, मोबाईल आता कुणाच्याकडे वीस हजाराच्या आतला नाही, त्यामुळे मोबाईल चोरीला जा, कपडे चोरून घेऊन जा. एखाद्या पैलवानची मोठ्या कुस्ती झाली असेल, पाच पन्नास हजार किसन असले तर लगेच घेऊन जायचं. अशा घटना अनेक ठिकाणी घडतात गर्दीचा फायदा घेऊन. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये आपण सावध राहा. आता उद्घाटन झालंय तर एवढी गर्दी आहे, यापेक्षा पाचपट प्रेक्षक अजून गाड्याच्या गाड्या धावा लागल्या टेंभुर्णीच्या दिशेनं.
Hello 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 hello.
बोला.
Vitthalrao Shinde सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय जाधव साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आजच्या या मैदानामध्ये नंबर एक ला दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची कुस्ती. सन्माननीय उद्योगपती विठ्ठल भाऊ ढवळे पाटील, चेअरमन समर्थ ग्रुप पुणे यांच्यातर्फे सिकंदर शेख हिंदुस्थान का बढिया पैलवान आणि सोनू कुमार हरियाणाची नंबर एक ला कुस्ती माऊली कोकाटे आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, विकास शेख आणि कपिल धामा, श्रीमंत भोसले, हरिचंद सोलंकर, सतपाल सोनटक्के, ओंकार चौगुले असे एकावर एक अनेक कुस्त्या अखंड महाराष्ट्रामध्ये बारामती झटका युट्यूब चॅनल घराघरापर्यंत कुस्तीचा.
हॅलो जगताप साहेब, जगताप साहेब सिक्युरिटी लावायचा, कारखान्याची सिक्युरिटी तो जगताप साहेब इकडे लावा. जगताप साहेब.
जगताप साहेब कारखान्यात दोन सिक्युरिटी आकड्यात लावा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक परिचयाचे नेते सन्माननीय दादासाहेब देशमुख, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
खाली देऊच नका, इथे एकटा आला तर त्यांना देऊ नका म्हणून सांगा. हॅलो.